नमस्कार, श्री स्वामी समर्थ. TulaRashi. नमस्कार तुळ राशीच्या जातकांनो, आजचा हा संदेश खास तुळ राशींच्या लोकांसाठी आहे, कारण अमावस्येनंतर तुमच्या आयुष्यात एक अशी प्रक्रिया सुरू होत आहे जी वरवर साधी वाटेल, पण तिचे परिणाम हे खूप खोलवर जाणारे असतील. अनेक दिवसांपासून तुम्ही काही नात्यांबाबत संभ्रमात होता. मनातून वाटायचं काहीतरी बरोबर नाही, पण तरीही तुम्ही नातं टिकवण्याचा प्रयत्न करत राहिलात. आता मात्र परिस्थिती बदलते आहे, कारण जे आत्तापर्यंत लपलेलं होतं ते हळूहळू उघड होणार आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकणं महत्त्वाचं आहे, कारण शेवटी एक अशी गोष्ट स्पष्ट होईल जी तुमच्या नात्यांकडे पाहण्याची दृष्टीच पूर्णपणे बदलून टाकेल. अमावस्या ही फक्त अंधाराची स्थिती नसून सत्यप्रकाशात येण्याची सुरुवात असते आणि याच काळात तुळ राशींच्या आयुष्यातील अनेक गोष्टी या स्पष्ट होऊ लागतात. जे लोक आजपर्यंत गोड शब्दात तुमच्याशी वागत होते, मदतीचं आश्वासन देत होते, ते प्रत्यक्षात तुमच्या भल्यासाठीच आहेत का याबद्दलचे प्रश्न आता स्वतःच उत्तर देऊ लागतील. तुमच्या मनात जे संशय होते ते निरर्थक नव्हते हे तुम्हाला या काळात जाणवेल. काही नातेवाईक असे होते ज्यांनी तुमच्या निर्णयांवर कायम प्रभाव टाकण्याचा प्रयत्न केला, तुमच्या यशात आनंद व्यक्त केला नाही, पण अपयशात मात्र वरवरची सहानुभूती दाखवली. अमावस्येनंतर अशा लोकांची वागणूक हळूहळू बदलताना दिसेल. त्यांच्या शब्दांमध्ये विसंगती जाणवेल आणि त्यांच्या कृतीतून त्यांचा खरा हेतू समोर येईल. हे सत्य जरी थोडं कटू असलं तरी ते तुमच्यासाठी खूप आवश्यक आहे हे लक्षात ठेवा. राशीच्या लोकांचा स्वभाव हा समतोल राखणारा असतो, त्यामुळे तुम्ही अनेक वेळा स्वतःच्या भावनांपेक्षा समोरच्यांना महत्त्व दिलं, नातं तुटू नये म्हणून स्वतःला मागे ठेवलं. पण आता काळ असा आहे की हा समतोल तुमच्याच विरोधात गेला होता हे लक्षात येईल. हे समजणं म्हणजे तुमची कमजोरी नाही तर तुमची जागरूकता आहे. या काळात काही प्रसंग असे घडतील की तुम्हाला कोणताही मोठा वाद न होता, कोणताही गोंधळ न करता कोण आपलं आहे आणि कोण फक्त सोयीसाठी जवळ आलं हे स्पष्ट दिसू लागेल. संवाद कमी होतील, भेटी टळतील आणि काही लोक आपोआपच दूर जातील. हे दूर जाणं नुकसान नसून एक प्रकारची मानसिक मुक्तता आहे. शनिदेवांचा प्रभाव या काळात तुळ राशींवर विशेष स्वरूपात कार्यरत आहे आणि शनीचा न्याय नेहमी शांतपणे पण ठामपणे होत असतो. ज्यांनी तुमच्या प्रामाणिकपणाचा गैरफायदा घेतला, त्यांनी तुमच्या भावनांशी खेळ केला, त्यांना त्यांच्या कर्माचं फळ मिळायला सुरुवात होईल. तुम्हाला कुठलाही सूड घ्यायची गरज नाही, कारण न्याय स्वतःच घडून येईल. अनेक तुळ राशींच्या लोकांनी स्वतःलाच दोष दिला. मीच जास्त विचार करतोय का, मीच चुकीचा आहे का, असे प्रश्न स्वतःला विचारले. पण आता लक्षात येईल की तुमची अंतर्प्रेरणा योग्य होती. जेव्हा वारंवार एकाच गोष्टींबाबत मन अस्वस्थ होतं तेव्हा ते दुर्लक्ष करण्यासारखं नसतं.
आणि अमावस्येनंतर हेच सत्य स्पष्ट होईल. खोट्या नात्यांचा अंत अचानक होणार नाही, तर तो हळूहळू आणि शांतपणे होईल. कुणी थेट विरोध करणार नाही, पण त्यांची उपस्थिती कमी होत जाईल, त्यांचा रस कमी होत जाईल आणि एक दिवस तुम्हाला जाणवेल की त्या नात्यांची गरजच उरलेली नाही. हेच खऱ्या अर्थाने नात्यांचा शेवट असतो. या काळात तुळ राशीने एक महत्त्वाची गोष्ट शिकणं गरजेचं आहे, ती म्हणजे प्रत्येक गोष्टीला उत्तर देणं, प्रत्येक वागणुकीला प्रतिक्रिया देणं आवश्यक नसतं. काही वेळा शांत राहणं, स्वतःमध्ये स्थिर राहणं आणि हेच सर्वात प्रभावी उत्तर ठरतं. आणि ही शांतता समोरच्यांची अस्वस्थता वाढवते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर हे सगळं कर्मशुद्धीकरणाचाच भाग आहे. जुनी नाती, जुने बंध, जुनी मानसिक ओझी आता तुमच्या आयुष्यातून निघून जाण्याच्या टप्प्यावर आहेत. याच जागेवर पुढच्या काळात अशी माणसे येतील जी तुमच्याशी प्रामाणिक असतील आणि तुमच्या यशात मनापासून आनंद मानतील. अमावस्येनंतर तुळ राशींच्या आयुष्यात निर्णय अधिक स्पष्ट होतील. काय स्वीकारायचं आणि काय सोडायचं, कुठे थांबायचं आणि कुठून पुढे जायचं हे समजायला लागेल. हा बदल बाहेरून फार मोठा वाटणार नाही, पण आतून तो खूप मजबूत करणारा असेल. या काळात काही गोष्टी ऐकायला किंवा समजायला जड जातील. काही सत्य मनाला धक्का देतील, पण हा धक्का तोडण्यासाठी नसून जागं करण्यासाठी असेल. एकदा सत्य कळालं की तुम्ही पुन्हा त्याच चक्रात अडकणार नाही. आणि हीच खरी शनीची कृपा आहे. शनिदेव कधीच कोणावर अन्याय करत नाहीत, ते फक्त योग्य वेळेची वाट पाहतात. तुम्ही जे सहन केलं, जे गप्प बसून पचवलं, ते सगळं व्यर्थ जाणार नाही. प्रत्येक अनुभव तुम्हाला अधिक शहाणा, अधिक स्थिर आणि अधिक आत्मविश्वासू बनवेल. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी असे टाईप करा. तुळ राशींच्या लोकांसाठी हा काळ स्वतःला ओळखण्याचा आहे. लोक काय म्हणतात, कोण काय अपेक्षा ठेवतो यापेक्षा स्वतःच्या मनाचा आवाज ऐकण्याची ही वेळ आहे. कारण जेव्हा तुम्ही स्वतःशी प्रामाणिक राहता तेव्हाच आयुष्यात योग्य लोक टिकतात. जे नातं सत्यावर उभं आहे ते कोणत्याही वादाशिवाय टिकेल आणि जे फक्त स्वार्थावर उभं आहे ते कोणताही गोंधळ न करता कोसळेल. या प्रक्रियेत तुम्ही काही लोक गमावाल, पण त्या बदल्यात तुम्ही स्वतःला पुन्हा मिळवाल आणि तेच सर्वात मोठं यश आहे. अमावस्येनंतर तुळ राशींच्या आयुष्यातील हा टप्पा भीतीचा नाही, तर डोळे उघडण्याचा आहे. सत्य दिसणं म्हणजे अंत नाही, तर नव्या आणि स्वच्छ सुरुवातीची नांदी आहे. आणि या सुरुवातीला शनिदेवांचा आशीर्वाद तुमच्यासोबत कायम आहे.
जर तुमचा यावरती विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय, माझ्यावरती शनिदेवांचा मोठा आशीर्वाद आहे असे टाईप करा. या काळात तुळ राशींच्या लोकांना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवेल की जे लोक तुम्ही तुमच्यावर अवलंबून होते, सल्ले मागत होते, तुमच्या उपस्थितीत सुरक्षित वाटत होते, तेच लोक आता तुमच्या शांततेला अस्वस्थ करणारे वाटू लागतील. हे बदल अचानक वाटतील, पण प्रत्यक्षात ते आधीपासूनच तयार होत होते. फरक इतकाच आहे की आता तुमची नजर ती गोष्ट ओळखायला तयार झाली आहे आणि ही तयारी म्हणजेच खऱ्या अर्थाने मानसिक प्रगती आहे. अमावस्येनंतर काही प्रसंग तुम्हाला असे क्षण येतील की तुम्ही बोलायचं थांबवाल, प्रतिक्रिया देणं टाळाल आणि फक्त निरीक्षण कराल. याच निरीक्षणातून तुम्हाला कळेल की कोण तुमच्याशी जोडलेलं आहे आणि कोण फक्त परिस्थितीशी. हे समजणं तुमचं मन कठोर बनवत नाही, तर अधिक स्पष्ट आणि स्थिर बनवतं, ज्यामुळे पुढील काळात तुमचे चुकीचे निर्णय होण्याची शक्यता देखील कमी होते. शनिदेवांच्या कृपेने या काळात तुमच्या आयुष्यात एक प्रकारची नैसर्गिक निवड होईल, जिथे योग्य लोक आपोआप जवळ येतील आणि अयोग्य लोक आपोआप दूर जातील. यात तुम्हाला काहीच करावं लागणार नाही, ना कुणाला समजावं लागेल, ना कुणावर दोष ठेवावा लागेल. ही प्रक्रिया जितकी शांत आहे तितकीच प्रभावी आहे आणि म्हणूनच तिचे परिणाम हे दीर्घकाळ टिकणारे असतील. तुळ राशीने या काळात आपल्या अंतःकरणाचा आवाज ऐकण्याची सवय लावली तर अनेक गुंतागुंतीचे प्रश्न हे आपोआप सुटतील. कोणावरती विश्वास ठेवायचा, कुठे थांबायचं आणि कुठून स्वतःला मागे घ्यायचं हे निर्णय आता बाहेरच्या सल्ल्यांवर नाही तर तुमच्या आतल्या स्पष्टतेवर आधारित असतील. ही स्पष्टता मिळवणं म्हणजेच शनिदेवांनी दिलेला एक मौल्यवान आशीर्वादच आहे असे समजा. एकूणच पाहिलं तर अमावस्येनंतरचा हा काळ तुळ राशींसाठी नात्यांचा अंत करण्यासाठी नसून नात्यांची शुद्धी करण्यासाठी आहे. जे टिकेल ते अधिक मजबूत होईल आणि जे टिकणार नाही ते कोणताही गोंधळ न करता संपेल. या प्रक्रियेत तुम्ही थोडं एकटे वाटाल, पण ही एकटेपणाची भावना ही तात्पुरती असेल, कारण त्यानंतर तुमच्या आयुष्यात अशी स्थिरता येईल जी तुम्ही बराच काळ शोधत होता. जर हा संदेश तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल आणि तुम्हाला उपयुक्त असा वाटला असेल तर समजा की तुम्ही योग्य वेळी योग्य मार्गदर्शन ऐकत आहात. तुळ राशींचं आयुष्य आता हळूहळू पण ठामपणे एका योग्य दिशेने वळत आहे. फक्त विश्वास ठेवा, संयम ठेवा आणि कर्माच्या मार्गावर चालत राहा, कारण खरं नातं कधीच तुमचं नुकसान करत नाही. अशाच ज्योतिषशास्त्रीय, प्रेरणादायी आणि जीवनाला दिशा देणाऱ्या व्हिडिओसाठी राशी स्वामी चमत्कार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि जॉईन बटनवरती क्लिक करून आपल्या राशी स्वामी चमत्कार या परिवाराचे सदस्य बना.
आणि कमेंट बॉक्समध्ये जय गुरु माऊली किंवा जय शनिदेव असे नक्की टाईप करा. तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.